जिल्हा परिषद कन्या प्रशाला धाराशिव येथे शैक्षणिक क्रीडा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थी व शिक्षक यांचा मोठा सहभाग दिसून आला. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले, जसे सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा, पाककला, हस्तकला यासारखे विविध कार्यक्रम घेऊन आज वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जिल्हा परिषद कन्या प्रशाला धाराशिव येथे शिक्षण सप्ताह निमित्त आज शेवटचा दिवस. आज या शेवटच्या दिवशी माता पालक वृक्षारोपण उपक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर शालेय पोषण आहार अंतर्गत मिलेट्स बनवण्यात आले आणि त्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचबरोबर इको क्लब स्थापन करण्यासाठी या सर्व शिक्षकांना सूचना देऊन त्या पद्धतीनं स्थापन करण्याचं नियोजन यामध्ये ठरलेलं आहे. त्याचबरोबर या शिक्षण सप्ताहामध्ये पहिल्या दिवसापासून वेगवेगळे उपक्रम राबवून पूर्ण सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कलांना वाव देण्यासाठी मातीकाम असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना व्यायाम, शारीरिक शिक्षणाच्या संदर्भामध्ये आरोग्य, शैक्षणिक साहित्य, पोस्टर्स, त्याचबरोबर आरोग्य तपासणीसुद्धा या प्रशालेमध्ये झालेली आहे. या सर्व बाबी शिक्षण सप्ताह निमित्त प्रशालेमध्ये सर्व शिक्षक बंधू भगिनी, माझे सर्व सहकारी आणि मुख्याध्यापक या सर्वांनी मिळून हे उपक्रम राबवलेले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर सय्यद तबस्सुम सुलताना. जि. प. कन्या प्रशाला इथं शैक्षणिक सप्ताह साजरा करण्यात आला. सोमवार ते शनिवारपासून आम्ही प्रत्यक्ष उपक्रम घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तयार करणे, पाककला, वृक्षारोपण, विज्ञान मेळावा, गणित मेळावा असे विविध कार्यक्रम घेऊन प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये हे गुण प्राप्त करून देण्याचा सर्व शिक्षकांनी प्रयत्न केलेला आहे. पालकांचा बी यात सहभाग आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांमधून कला दिसून आलेले आहेत. या शैक्षणिक सप्ताहामुळे विद्यार्थ्यांमुळे बरेच सद्गुणांचा विकास झालेला आहे आणि जि. प. कन्या प्रशाला या प्रत्येक गुणात समावेश होतो. धन्यवाद.
मेरा नाम शेख अल्फिया फ़य्यूम है और मैं ZP girl high school से पढ़ती हूँ और मैंने आज ना कलाकंद बनाया और आज पाक कला स्पर्धा है, तो हमने सब ने पार्टिसिपेट किया इसके अंदर. तो मैंने फर्स्ट टाइम ना कलाकंद बनाया और इसके अंदर मुझे बनाने के लिए 20 मिनट लगे और इसके अंदर मैंने 5 से 6 चीज़ें ऐड की हुई है. तो फर्स्ट है, पहले मैंने दूध को बॉईल किया अच्छे तरीके से, फिर इसको नींबू से थोड़ा सा फोड़ दिया और फिर उसके अंदर इलायची वगैरह होता है ना, उसको थोड़ा सा पेस्ट बना लिया उसका थोड़ा सा, तो उसके अंदर डाला, फिर उसको अच्छा टेस्ट आया. फिर मैंने उसके अंदर ड्राई फ्रूट्स ऐड किए, फिर मैंने उसको बार बार हिलाते रहा क्योंकि उसके अंदर मेरे 5 से 10 मिनट लगे उसमें और वो पूरा एकदम घट तरीके से हो गया. फिर उसके बाद ये बन के निकला ऐसे और ये आप टेस्ट कर सकते हो, देखो सर ट्राई करके हो गया.
मेरा नाम बागवान जुनैरा फातिमा हारून है और मैं ZP girls high school में पढ़ती हूँ और मैं 8th class में हूँ. और ये मीठा रवा है, इसमें शक्कर, पानी, घी और ड्राई फ्रूट्स और रवा.
पहली पहली बार बनाया है ना ये?
हाँ.
कितना टाइम लगा?
15 मिनट.